माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणातील पाणीसाठा उणे 1.30 टक्क्यावर आला आहे. सध्या भीमा नदीतून solapur शहरासाठी सोडलेले भीमा नदीतील पाणी कालवा, बोगदा आणि उपसा सिंचन योजनांमधून सोडलेल्या विसर्गामुळे धरणातील दररोज 2 TMC पाणी कमी होत आहे. गतवर्षी पाऊस कमी झाल्याने उजनी धरण 63%च भरले होते. त्यामुळे जानेवारी अखेर धरण उणे पातळीला गेले असून यंदा मात्र धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने 18 एप्रिल रोजी धरणातील उपयुक्त पाणीसाठा संपला आहे. महापालिकेला गतवर्षी मार्चमध्ये दुबार तर एप्रिलमध्ये तिबार पंपिंग करावे लागले होते. त्यासाठी महापालिकेचा 3 कोटींचा खर्च झाला होता. यंदा मात्र समांतर जलवाहिनीमुळे तशी स्थिती येणार नाही. दरम्यान उजनीवर पाणी पुरवठ्याच्या 42 योजना कार्यान्वित असून याशिवाय solapur शहरासाठी भीमा नदीतून तर शेतीसाठी कालव्यातून तसेच बोगद्यातून पाणी सोडण्यात येणार आहे. 25 मेपर्यंत शेतीसाठी सोडलेले पाणी सुरू राहणार असून उन्हाच्या तीव्रतेमुळे बाष्पीभवनाचा वेग देखील यंदा जास्त आहे. भीमा नदीतील पाणी 3 दिवसांनी बंद झाल्यावर कालवा व बोगद्यातून दररोज अर्धा TMC पाणी कमी जाणार आहे. शेतीसाठी सोडलेले पाणी बंद केल्यावर 5 दिवसाला 1 TMC पाणी संपणार असून या पार्श्वभूमीवर 31 मेपर्यंत धरणामध्ये 40 TMCपर्यंत पाणी शिल्लक राहणार आहे व त्यानंतर धरणातील पाणी फक्त पिण्यासाठीच राखीव असणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.